मी तुम्हाला फ्लावरची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची, पटकन झटपट होणारी ही भाजी आहे. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे, तर मी इथं हा बघा हा चांगला स्वच्छ गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून पाच मिनिटासाठी याला चांगला धुवून घेतलेला आहे. असा हा इथं स्वच्छ केलेला हा माझा फ्लावर आहे. त्यानंतर मी फोडणीसाठी इथं एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर मला फोडणी करण्यासाठी जे मसाले हवे आहेत ते याच्यातून मी मसाले घेणार आणि पटकन झटपट त्यासाठी मला फोडणीला थोडा लसूण पण लागणार आहे, तर मी हा तो चार पाच पाकळ्या लसूण घेतलेला हा ठेचून घेणार आणि आपण आता या भाजीची फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी पॅनमध्ये तेल टाकणार आहे. गॅस चालू केलेला आहे. आता गॅस आपलं जो भांडं आहे हे भांडं तापलेलं आहे. या तापलेल्या भांड्यामध्ये मी तेल टाकत आहे. हे बघा, यामध्ये मी अशा पद्धतीने तेल टाकलेलं आहे. दोन अडीच पळ्या, छोट्या पळ्या आहेत, तर हे साधारण दोन अडीच पळ्या म्हणजे दोन अडीच चमचे एवढे भरून मी तेल घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पहिले सुरुवातीला फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी मी तेल आता आपलं तापलेलं आहे. या तेलामध्ये मी आता सर्वप्रथम थोडं थोडीशी मोहरी टाकून घेत आहे. मोहरी ही चांगली तळतळलेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं जिरं टाकून घेत आहे. बघा, थोडंसं मोहरी आणि जिरं, आपलं मोहरी तळतळायला लागलेली आहे, जिरं पण तळतळायला लागलेलं आहे. अशा वेळीच यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. हा मी कांदा टाकून घेते. याच्यामध्ये आता आपल्याला थोडासा लसूण पण टाकायचा आहे, त्यामुळे मी आता हा लसूण जरा कुटून घेत आहे.
या फोडणीमध्येच हा लसूण चांगला लाल करून घ्यायचा आहे. हे बघा, आता हा सर्व कांदा लाल होईपर्यंत याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मी याच्यात टोमॅटो पण घालून घेते. कांदा, टोमॅटो, लसूण आणि आपली मोहरी आणि जिरे घालून फोडणी असं हे चांगलं आता परतून घेते. आणि परतून झाल्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये थोडेसे सुके मसाले ॲड करायचे आहेत. बघा, आता आपला हा जो कांदा आणि टोमॅटो आहे हे अशा पद्धतीने आपलं हे परतून झालेलं आहे. खूप जास्त पण याला काळं करायचं नाही. आणि आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया. हळद टाकली मी. त्यानंतर हे लाल तिखट टाकलंय, हळद आणि लाल तिखट टाकलेलं आहे. आता याला आपण मिक्स करूया आणि यामध्ये थोडंसं मीठ घालूया. मीठ मी या फ्लावरसाठी एक चमचा एवढं घातलेलं आहे, पण मी माझ्या हातानेच घातलेलं आहे, अंदाजे घातलेलं आहे. आता आपण यामध्ये हा जो फ्लावर आहे हा टाकून घेऊया. बघा, हा फ्लावर आता मी या फ्लावरला आता मी या फ्लावरला चांगलं हलवून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपण हा फ्लावर असं सगळ्या मसाल्यामध्ये हलवून घेऊया. आणि आता आपल्याला कमी गॅस करून वाफेवरच ही भाजी पूर्ण शिजवून घ्यायची. याला आता पाणी सुटेल फ्लावरला. आणि आता मी आता याच्यावरती एक झाकण ठेवते आणि थोड्या वेळाने तर बघू आपण, शिजल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. बघूया आता आपण आपल्या भाजीचं पाणी सुटलेलं पाणी पूर्ण सुकलं का, पाणी सुकलं काय बघून घेऊया. बघा, चांगली भाजी खाली भाजी चिटकायला पण लागलेली आहे.
आणि भाजीला आता तेल सुटायला लागलेलं आहे. छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. भाजी पण आपली पूर्ण शिजलेली आहे. सहज असा तो फ्लावरचा तुकडा सहज ठेचला जातो, लगेच तुटतोय. म्हणजे आपली भाजी आता ही पूर्ण तयार झालेली आहे. चला आता आपण ही काढून घेऊया. गॅस बंद केलेला आहे. बघा कशी झाली आपली भाजी. आता ही भाजी मी प्लेटमध्ये काढून घेते, खाण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेते. बघा अशी ही आपली फ्लावरची सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही मला सांगा कशी झाली आहे ती, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट पण करा, म्हणजे मला उत्साह येईल अजून काय काय करायला.